ट्रेडमार्क्स बद्दल बोलला, मग ट्रेडमार्क्स हे कोणत्या गोष्टींसाठी ऍप्लिकेबल असतात?
अमर, एक एक छोटीशी मजा सांगायची म्हणून, आजकाल ट्रेडमार्कची सगळ्यात जास्त गरज आपल्याला आहे. तुम्ही बघितलं असाल की वेगवेगळे चहाचे प्रकार आहेत, वेगवेगळे वडापावचे प्रकार आहेत, प्रत्येकाने आपलं नाव दिलेलं आहे आणि ती नावं काही चेंजेस करून, म्हणजे थोडीफार बदल करून ती वापरली जातात. काही मोठे ब्रँड्स आहेत, मग ते खाद्यपदार्थाचे ब्रँड्स असतील किंवा मॉल्स असतील, तर तिथे तुम्ही बघितलं असेल, तिथं आयदर त्या नावाच्या वरती तुम्हाला एक आर दिसेल, एक गोल सर्कलमध्ये आर दिसेल किंवा टी एम दिसेल. ट्रेडमार्क जे आहे ते तुमच्या व्यवसायासाठी किंवा तुमच्या बिझनेससाठी तुम्ही जो मार्क वापरलेला आहे, ज्याच्यामुळे तुमचा बिझनेस जरी एखाद्याला वाचता आलं नाही तरी त्याचा एम्ब्लेम बघून किंवा एखादा त्याचं नावाचं कलर कलर कॉम्बिनेशन बघून ते तुम्हाला आयडेंटिफाय करू शकेल, त्याला ट्रेडमार्क म्हणतो आपण. आता चहा उदाहरणार्थ किंवा वडा, वडेवाले असे भरपूर नावं आहेत आजकाल. मग विशिष्ट ते नाव असेल समजा की एक्स वाय झेड वडेवाले, मी स्पेसिफिक कुणाचे नाव घेत नाही आता, पण समजा एक्स वाय झेड वडेवाले असं नाव असेल, त्याचा कलर कॉम्बिनेशन आणि त्याचा नावाचा फॉन्ट, ते नाव हे जेव्हा रजिस्टर करायचं असेल आणि ह्याच्यावर तुमचाच हक्क तुम्हाला दाखवायचा असेल, कारण आजकाल भरपूर फ्रँचायझी मॉडेल्स वाढलेले आहेत, छोटे छोटे व्यावसायिक आहेत, त्यांना फ्रँचायझीज घ्यायच्या असतात, मग त्या फ्रँचायझीचे व्हॅल्युएशन कुठनं होईल तर ट्रेडमार्क. त्यामुळे मी तर म्हणतो की बिझनेस मोठा होण्यापेक्षा जेव्हा सुरुवातीला तुम्ही सुरू करताय बिझनेस एखादा, तर सुरुवातीपासूनच त्याचा ट्रेडमार्क घ्यावा. ट्रेडमार्क घेण्याने काय होतं की ते नाव जे आहे, त्याचा फॉन्ट आहे, त्याचा कलर आहे, हे तुम्हाला असोसिएट होतं, म्हणजे हे त्या ट्रेडमार्कवरनं फक्त तुम्हीच ओळखले जात. मग त्याचं कोणी इमिटेशन केलं, चीप इमिटेशन असू दे किंवा इमिटेशन असू दे, त्याचं कोणी कॉपी केली तर तुम्ही ती कॉपी थांबवू शकता.
तुम्ही आता ट्रेडमार्क एक्सप्लेन करताना डिझाईन बद्दल बोलला, पण डिझाईन हा एक वेगळा प्रकार आहे आधीच सांगितलेलं तुम्ही, मग ट्रेडमार्क्स आणि डिझाईन यामध्ये फरक काय?
मी मगाशी सांगितल्यासारखं की प्रत्येक बौद्धिक संपदेला वेगवेगळ्या कायद्यांमध्ये संरक्षण मिळालेलं आहे. डिझाईन्स म्हणजे ह्याच्यात तुमचे फॉन्ट डिझाईन किंवा तुमच्या ज्या दुकानासाठी व्यवसायासाठी वापरलेले डिझाईन्स हा वेगळा भाग आहे. तुम्ही एखादा ट्रेडमार्क करता म्हणजे तुमच्या व्यवसायासाठीचा तो एक सील म्हणा किंवा तो मार्क म्हणा, तो करता तेव्हा ते ट्रेडमार्क मध्ये जातं. पण मी एखादा नवीन फॉन्ट इन्व्हेंट केलाय, समजा फॉन्टच नवीन इन्व्हेंट केलाय, जसे आपले अनेक फॉन्ट्स आहेत, मराठीतले आहेत, वेगवेगळ्या भाषेतले फॉन्ट्स आहेत, मी माझे डिझायनिंग स्किल्स वापरून तो नवीन फॉन्ट इन्व्हेंट केलेला, किंवा मी एखादी विशिष्ट गोष्ट एखाद्या विशिष्ट प्रकारे डिझाईन केलेली आहे. उदाहरणार्थ मी एखादं किचन आहे, त्याचं मी डिझाईन तयार केलेलं आहे आणि ते युनिक डिझाईन आहे. किंवा एखादा आर्किटेक्चरल मार्वल आहे, फॉर एक्झाम्पल एखादी बिल्डिंग आहे, मी त्याचं डिझाईन केलेलं आहे, तर ते डिझाईन्स हे मी ट्रेडमार्क म्हणून फक्त त्या बिल्डिंगसाठीच वापरणार आहे किंवा इतर वापरू शकत नाही असं नाही. मग त्या बाबतीत आपल्याला डिझाईन्स ऍक्टमध्ये रजिस्ट्रेशन घ्यावं लागतं. मग एखादा समजा logo डिझाईन करताय तुम्ही, पण तो स्पेसिफिक ट्रेडमार्कसाठी नाहीये. उदाहरणार्थ गुगल मॅप्सचा जो logo आहे तो तुम्ही जर बघितला असेल गुगल मॅप्सचा logo, तर तो इन्व्हर्टेड वॉटर ड्रॉप आहे. तो इन्व्हर्टेड वॉटर ड्रॉप logo आहे तो गुगल त्यांच्यासाठी वापरते, ते ट्रेडमार्क नाहीये गुगलचं, पण ते डिझाईन आहे. गुगल मॅप्स आयडेंटिफाय करण्यासाठी ते डिझाईन आहे आणि त्याचे कलर कॉम्बिनेशन आहे. मग तो ऍस्पेक्ट डिझाईन ऍक्टमध्ये जाईल. पण हे जर एखाद्याने ट्रेडमार्क म्हणून वापरला वापरायला ची गरज वाटली एखाद्याला, तर त्याला त्याच्यात कलर कॉम्बिनेशन चेंज करून त्याला स्पेसिफिकली नाव देऊन ते ट्रेडमार्क डिझाईन्स ट्रेडमार्क्समध्ये रजिस्ट्रेशन करावं लागेल.